श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1666व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण प्रतिपदा, शनिवार, दिनांक 16 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ दिनांक 17/4/1993, बैठक क्रमांक 159. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींचा वर्धापन दिन दिनांक 24/2/1993 श्री क्षेत्र द्वारका इथे संपन्न झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, ह्या भारतभूमीत अनेक अवतारी पुरुष होऊन गेले. या प्रत्येक अवतारी पुरुषाचे कार्य वेगवेगळे होते. काहींचे ज्ञानाचा प्रसार करण्याचे तर काहींचे भगवंताच्या मूर्तीचे स्थापना कार्य होते. पूर्वी वल्लभाचार्य नावाचे मोठे स्वामी होऊन गेले. त्यांनी त्यांच्या जीवनात मधुर भक्तीचा प्रसार केला. वल्लभाचार्य हे कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण होते. त्यांना भगवंतांनी बाल श्रीकृष्णाच्या रूपात दर्शन दिले होते. भगवंताचे हे बालस्वरूप मधुर भक्ती निर्माण करत असे. येथील श्रीकृष्ण मंदिरातील भगवंताची मूर्ती गंडकी पाषाणाची आहे. या गंडकी पाषाणाचं वैशिष्ट्य असं आहे की या पाषाणाला चकाकी फार असते. हा पाषाण गंडकी नदीत मिळतो. गंडकी नदीचेच दुसरे नाव नर्मदा नदी आहे. या नदीत अशा पाषाणाचे लहान लहान तुकडे मिळतात. अशा पाषाणाची परीक्षा भिल्ल कातकरी समाजाला अधिक असते, परंतु ह्या कातकऱ्यांना या पाषाणाचे महत्त्व व ज्ञान नसते. या पाषाणाची मूर्ती ही विष्णूचे दर्शन म्हणजेच विष्णूचे रूप समजले जाते. नर्मदा नदी म्हणजे ती एक जलवाहिनी आहे. या अशा प्रकारच्या मूर्ती त्या जलवाहिनीत मिळतात हे खरोखरच आश्चर्य आहे. येथील श्रीकृष्णाची मूर्ती आदी शंकराचार्यांचे कुलदैवत श्रीकृष्ण होते, तेव्हा त्यांनीच त्या मूर्तीची स्थापना तिथे केलेली आहे. इथे भगवान श्रीकृष्णांना द्वारकाधीश म्हणतात. द्वारकाधीश म्हणजे सर्वांना एकत्र आणणारा.
तिरुपतीला बालाजीची जी मूर्ती आहे ती सुद्धा गंडकी पाषाणाचीच आहे. ती मूर्तीसुद्धा घडीव नाही, कृतयुगातील ती मूर्ती आहे. तिरुपतीच्याच एका डोंगरामध्ये त्या काळात एक कमान निर्माण झाली व त्या कमानीखाली ही मूर्ती प्रकट झाली. गावात जेव्हा ही बातमी गेली तेव्हा सर्व गावकरी त्या मूर्तीचे दर्शन घ्यायला धावत गेले. तेव्हा तेथील सर्व डोंगर खाली कोसळलेला होता व फक्त मूर्ती कमानीखाली उभी होती. असे दृश्य सर्वांना पाहायला मिळाले. त्यानंतर ती मूर्ती वाजत गाजत गावात आणण्यात आली व तेथील मंदिरात ठेवण्यात आली. परंतु डोंगरात जिथे ती मूर्ती प्रकट झाली तिथे आजही त्या मूर्तीच्या पावलांचे ठसे उमटलेले दिसून येतात. आद्य शंकराचार्य जेव्हा तिथे गेले तेव्हा त्यांनी ही मूर्ती विष्णूचीच असल्याचे सांगितले. येथील द्वारकाधीशांच्या मूर्तीला पूजेमध्ये वेगवेगळे भोग म्हणजे खाण्याचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवतात. त्यांना बाहेरच्या वस्तूंचा नैवेद्य चालत नाही. येथील पुजारी उभे गंध लावतात व त्यामध्ये एक ठिपका लावतात. उभे गंध हे विष्णुपदाचे चिन्ह मानले जाते व त्यामध्ये जो ठिपका असतो ते लक्ष्मीचे चिन्ह मानले जाते. अखेरीस ही सर्व एकाच शक्तीची रूपे आहेत. वैष्णव परंपरा व शिवपरंपरा या एकच परंपरा आहेत. त्यांच्यामध्ये काहीच फरक नाही. विष्णूचे कुलदैवत शंकर आहे तर शंकराचे कुलदैवत विष्णू आहे. त्यांच्यात भेदाभेद करता येत नाही. जो त्यांच्यात भेदाभेद करेल त्यांना शासन आहे. भेदाभेद केले तरच पंथ निर्माण होतात. तुम्ही कोणत्याही पंथाचे असलात तरी त्यात फरक करू नका. पंथ निर्माण झाले की नुकसानच होत असते. मी कोणत्याही तीर्थक्षेत्री गेलो की तेथील भगवंताच्या रूपाशी एकरूप होतो. तुम्हीही माझ्याप्रमाणेच कोणत्याही क्षेत्री अथवा मंदिरात गेल्यावर तेथील मूर्तीशी एकरूप व्हा. सर्व देव व देवी या त्या त्या ईश्वरी शक्तीचीच वेगवेगळी रूपे असतात. मूळ शक्ती एकच असते. सर्वसामान्य माणसांना हे ज्ञान नसल्याने ते ईश्वराच्या निरनिराळ्या रूपामध्ये फरक समजतात. सर्वसामान्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यानेच त्यांच्याकडून अशा चुका घडत असतात. या अशा चुका घडल्यानेच मनुष्य देवादेवामध्ये फरक करतो. ज्या तोंडाने देवाच्या एका रूपाची स्तुती करत असतो त्याच तोंडाने तो देवाच्या दुसऱ्या रूपाची निंदाही करीत असतो. उपासाच्या बाबतीतही असेच घडत असते. कोणी मारुतीचा उपवास शनिवारी करतो तर कोणी दुसरा गणपतीचा उपवास किंवा देवीचा उपवास मंगळवारी शुक्रवारी करीत असतो व दुसऱ्याला वेळ पडल्यास नावेही ठेवत असतो. हे सर्व अज्ञानानेच घडत असते.
असा देवांच्यामध्ये भेदाभेद ठेवू नका. तुमचे कार्य, सेवा करण्याचे मार्ग वेगवेगळे असले तरी ती ईश्वरी शक्ती एकच असल्याने तुमची सेवा ईश्वरचरणीच पोचत असते. त्यात कोणताही संदेह तुम्ही मनात आणू नका. आजही वल्लभाचार्यांचे गुजराती भक्त फक्त बाळकृष्णाच्याच रूपाची सेवा करताना दिसत असतात. त्याचे मूळ कारण हेच की त्या माणसांना वल्लभाचार्यांच्या नंतर मार्गदर्शन करायला त्या परंपरेतील कोणीही सध्या शिल्लक राहिलेलं नाही. मी सुद्धा शिवाच्या परंपरेतील असलो तरी इथे दर्शनाला आलो आहे व कपाळावर नेहमी आडवेच भस्म लावित असलो तरी काही वेळेला उभेही गंध लावित असतोच. गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या पुन्हा भेटूया पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.